नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो। रात्रीच्या वेळी हवेमध्ये घिरट्या घालणारे ड्रोन नेमके कोणत्या कारणासाठी फिरत आहेत, यामागचं नेमकं कारण काय, नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे। आज गावच्या पारावरती प्रत्येक ठिकाणी रात्रीच्या वेळी फिरणारे ड्रोन ह्या चर्चा सुरू आहेत। नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती सातारा तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी सर्व ग्रामस्थांना घाबरू नका असे आश्वस्त केले आहे। नेमक्या पद्धतीने कशासाठी रात्रीच्या वेळी हे ड्रोन फिरत आहेत याबाबतची माहिती देखील त्यांनी आपल्यासमोर दिली आहे। पाहूयात पोलीस निरीक्षक निलेश तांबे काय म्हणाले। मध्ये सध्या ड्रोनचा वावर असल्याचं नागरिकांकडून म्हणणं आहे, नेमकं याबाबत काय आपण माहिती द्याल?
नमस्कार, मी निलेश तांबे, पोलीस निरीक्षक, सातारा तालुका पोलीस ठाणे. सध्या साताऱ्यामध्येच नाही तर इतरही जिल्ह्यांमध्ये, नगर असेल किंवा इतर आणखीन जिल्ह्यांमध्ये ड्रोनचा वावर असल्याबाबत नागरिकांकडून तक्रारी येत आहेत आणि त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. या संदर्भात मी कराडचे पोलीस निरीक्षक BN Patil साहेब तसेच नगर जिल्ह्यातही इतर पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि एक सकाळ पेपरमध्ये देखील न्यूज आलेली आहे. ह्या सर्वांचा संदर्भ घेऊन ह्या सर्वांच्या संदर्भातून एकच माहिती समोर आलेली आहे की ते ड्रोन सध्या मिलिटरीचा एक सर्वे चालू आहे, त्या संदर्भाने ते ड्रोन फिरत आहे. त्यामुळे नागरिकांनी भीती घेण्याचं किंवा घाबरून जाण्याचं काही एक कारण नाही आहे. तसंही काही जणांनी अफवा अशी पसरवलेली आहे की सदरचे ड्रोन आमच्या घरांची रेखी करत आहेत, चोरांकडून ते रेखी केली जात आहेत आणि नंतर बंद घरांचे फोडून तिथे चोरी केली जाते. परंतु असा कुठलाही प्रकार नाही, कारण आणि सातारा जिल्ह्यामध्ये ड्रोनद्वारे रेखी करून चोरी केल्याची कुठलीही घटना अद्यापर्यंत दाखल झालेली नाही आणि तसा कुठला गुन्हाही दाखल झालेला नाही आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. जरी ड्रोन असतील तरी आम्ही त्यांच्या सुरक्षेसाठी तत्पर आहोत. ह्या ड्रोनद्वारे कुणाला कसल्याही प्रकारचा धोका नाहीये याची मी तुम्हाला खात्री देतो.
<clears throat> आपल्या हद्दीमध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या ठिकाणी आपल्याला अशी माहिती समजली, नागरिकांमध्ये जे तुमच्यापर्यंत अशी माहिती आली आणि त्यानंतर तुम्ही पुढे काय काय उपाययोजना केल्या?
आपल्या भागामध्ये साधारण चिंचनेर वंदन असेल, अंगापूर असेल, लिंब मर्दे या भागामध्ये, तसेच वेण्णानगरच्या बाजूला चिंचणी या भागांमधून आपल्याला अशा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. परंतु त्या तक्रारीमागे आम्ही देखील सत्यता पडताळण्याचा प्रयत्न केला होता. ते ड्रोन बराच वेळ आकाशामध्ये लोकांना दिसले, त्यांनी व्हिडिओ देखील काढलेले आहेत आणि हे ड्रोन साधारणतः 2-3 तासापेक्षा जास्त ते हवेमध्ये राहिलेले आहेत. त्याच्यामुळे हे ड्रोन आहेत हे कोणी साधा व्यक्ती खरेदी करू शकत नाही. त्याच्यामुळे लोकांनी त्याबाबत अगदी निर्धास्त राहावं.